नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर कसे आहात सगळे? नक्कीच मजेत असणार. तर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल. तर आजची आपली रेसिपी आहे हरभऱ्याची भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी एक वाटी हरभरे रात्रभर भिजवून ठेवलेले आहेत. तुमच्याकडे जर काळे हरभरे असतील तर काळे घ्या, जर पांढरे हरभरे असतील तर तेही घेऊ शकतात. रात्रभर आठ आठ ते दहा तास मी या ठिकाणी हरभरे भिजवून घेतलेले आहेत. त्यानंतर एका कुकरमध्ये हरभरे टाकून एक दीड ग्लास पाणी मी त्यामध्ये टाकून घेतलं आहे आणि थोडंसं मीठ पण मी त्यामध्ये टाकलं आहे आणि खडे मसाल्यांचा खूप छान असा फ्लेवर येतो त्या भाजीमध्ये, म्हणून मी हरभरे उकळतानाच मी यामध्ये सगळे खडे मसाले टाकून घेत आहे. मीठ टाकल्यामुळे त्याला एक अशी वेगळीच टेस्ट येते, खूप छान अशी लागते. आणि मग मी या ठिकाणी आता कुकरला झाकण लावून एक पाच ते सहा शिट्ट्या काढून घेणार आहे. पाच ते सहा शिट्ट्यांमध्ये आपले हरभरे खूप छान शिजून होणार आहे. तोपर्यंत आपण इकडे भाजीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. दोन हिरव्या मिरच्या, एक इंच अद्रक आणि पाच ते सात लसूण पाकळ्या. त्यानंतर एक मोठा साईजचा टोमॅटो मी या ठिकाणी घेतलेला आहे, त्याचे तुकडे करून मी ते सगळं मिक्सरमध्ये आता बारीक पेस्ट याची करून घेत आहे. तर या ठिकाणी माझा भाजीसाठी लागणारा मसाला तयार झाला आहे आणि इकडे हरभरेही आपले शिजून तयार आहेत. आपण आता चेक करून बघूया की हरभरे आपले शिजले आहेत की नाही. तर बघा, हलकंसं प्रेस केल्यावरही लक्षात येतं की हरभरे शिजून झाले आहेत. आता इकडे मी कढईमध्ये एक दोन चम्मच तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये एक चम्मच मी जिरे टाकलं आहे. त्यानंतर एक मोठ्या साईजचा कांदा मी बारीक कापून घेतलेला आहे आणि तो मी आता तेलामध्ये टाकून मस्त असा परतून घेणार आहे. मस्त असं कांद्याला थोडंसं असं गोल्डन कलर येईस्तोवर आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकतात आता आपल्या कांद्याला मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेला मसाला यामध्ये टाकून घेऊया. हे पण आता छान असं परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत याला सगळ्या मिश्रणाला तेल सुटत नाही छान प्रकारे तोपर्यंत आपल्याला हे सगळं मिश्रण परतत राहायचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकतात की मस्त असं तेल सुटलेलं आहे मिश्रणाला. तर आता आपण याला यामध्ये मस्त असे सुके मसाले ॲड करून घेऊया. तर या ठिकाणी मी दीड चम्मच लाल चटणी घेतलेली आहे. त्याच्यानंतर अर्धा चम्मच हळद घेतलेला आहे आणि एक चम्मच धनेपूड आणि अर्धा चम्मच गरम मसाला मी या ठिकाणी घेतलेला आहे. तर हे सगळे मसाले आपण मस्त असे एकदा परतून घेऊया. जास्त वेळ परतत बसायचं नाही, नाहीतर मग ते परत अजून खूप कोरडे होतील. तर या ठिकाणी माझे मसाले खूप छान प्रकारे परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपण उकळून घेतलेले हरभरे पाण्यासहित आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्याचं पाणी वेगळं काढायचं नाही आहे. पाण्यासहित आपल्याला यामध्ये उकळलेले हरभरे टाकून घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही वरून अजून थोडंसं गरम पाणी ॲड करू शकता. ज्याप्रमाणे तुम्हाला भाजी पाहिजे आहे त्याप्रमाणे तुम्ही त्यामध्ये पाणी वरून गरम केलेलं पाणी ॲड करू शकतात. आता चवीनुसार थोडंसं मीठ टाकलं आहे, कारण मीठ आपण आधीही टाकलेलं होतं जेव्हा की आपण हरभरे उकळत होतो, म्हणून आता थोडंसं कमी मीठ या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी मस्त अशी आपल्या भाजीला एक उकळी आलेली आहे. आता यावर आपण मस्त अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर अशी वरून टाकून घेणार आहोत. आता आपले हरभरे तर ऑलरेडी शिजून झालेले आहेत, तरी पण आता आपण कढईवर झाकण ठेवून एक पाच मिनटं आपण वाफ काढून घेणार आहोत भाजीची. या ठिकाणी आता तुम्ही बघू शकतात की आपली भाजी मस्त अशी तयार आहे खाण्यासाठी. हरभऱ्यांची मस्त अशी टेस्टी आणि चमचमीत भाजी आपली तयार आहे. तर मंडळी, आजची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि जर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. परत भेटू नवीन एका रेसिपीसोबत. Bye bye.